Maharashtra साहित्य परिषदेच्या वतीने नामवंत साहित्यिक ना म शिंदे लिखित तीन पुस्तकाचा प्रकाशन व त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवस अर्थात अमृत महोत्सव सोहळा शनिवारी मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते सदरचा सोहळा पार पडला. याप्रसंगी शिंदे यांच्या धर्मपत्नी अरुणा शिंदे, ज्येष्ठ साहित्यिक लक्ष्मण गायकवाड, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर शरणकुमार लिंबाळे, ज्येष्ठ पत्रकार अरुण खोरे, ज्येष्ठ साहित्यिक दत्ता गायकवाड, उद्योगपती दत्ता सुरवसे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. मोहाचं झाड कथासंग्रह, जातीला जात वैरी कादंबरी, जातीला जात वैरीचा लेखाजोखा या तीन पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. मान्यवर प्रमुख अतिथींचा सत्कारही पार पडला. ना म शिंदेंचा अमृत महोत्सवानिमित्त गौरव करण्यात आला. या सोहळ्याचे नियोजन शांताराम शिंदे, रवींद्र शिंदे, डॉक्टर दीपक नारायणकर, केशव इंगळे यांनी केले होते. प्रमुख अतिथी असणाऱ्या ज्येष्ठ साहित्यिक, पत्रकार या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मोहाचे फूल हे त्यांचं मोहाच्या झाडाबद्दल ज्या कथा आहेत, खरं तर ही कसं नाव सुचलंय मला माहिती नाही, मी वाचलं नाही आणखीन कथा, पण नक्कीच वाचेन. पण मोहाचं झाड हे दीर्घकाळ टिकणार आहे. मोहाच्या झाडासारखं झाड नाही. तसं आमचे मित्र नाम शिंदेंचं आयुष्य मोहाच्या झाडासारखं फुलावं, कारण मोहाच्या झाडाची फुलं तुम्हाला माहिती नसतील. आम्ही लोक जे भटक्या विमुक्ताचे आहोत, तर उपासपोटी जेव्हा असो तेव्हा सहा सहा महिने माणूस मोहाचे फुलं खाऊन जगू शकतो.
आंतरजातीय विवाह केलाय, मुलीने आंतरजातीय विवाह केले, ही अतिशय बाब महत्त्वाची आहे. बाबासाहेब म्हणाले होते की जाती कधी नष्ट होतील? जेव्हा आंतरजातीय विवाह होईल तेव्हा या देशातली जात नष्ट होईल. हे बाबासाहेबांचं वाक्य होतं आणि ते काही प्रमाणात होत आलेलं आहे. नामा शिंदेच्या ह्या कुटुंबाने हे केले. नामा शिंदे ही ती करता करता बाजूला सरकला तो, नाहीतर त्याचाही आंतरजातीय विवाह झाला. आणि मग त्यांनी त्यांनी ती सोलापूरची नोकरी सोडली. वडील नगर पिते होते, तुम्ही वडिलांना आपण दोष द्यायला नको.
नामा शिंदे यांच्याकडे काय झालं, त्यांनी पुस्तक लिहिलं आहे जातीला जात वैरी, पण त्यानंतर पुढे लेखन काय केले, पुढे लेखन नंतर कमी झालेले आहे. अतिशय मिश्किल लेखक येतो. मी सकाळमध्ये सोलापूरला संपादक असताना आपल्याला माहिती आहे दोन हजार सहा साली इथे साहित्य संमेलन झालं होतं.
आपले मारुती चितमपल्ली त्याचे अध्यक्ष होते, त्याला साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आम्ही काही कॉलम घेत होतो. तेव्हा ना म शिंदे यांना मी विनंती केली की तुम्ही काहीतरी कॉलम लिहा. तर मला म्हटलं, अरुण मी कॉलम लिहितो. काय कॉलम लिहितो? ना म शिंदे सांगतो काही खरं काही खोटं. आणि त्यांनी असं छान सुंदर कॉलम काही दिवस चालवला, पण नंतर तो थांबला. एक अतिशय उत्तम स्तंभ लेखक, एक अतिशय उत्तम कादंबरी लेखक, एक अतिशय उत्तम कथा लेखक अशी क्षमता असलेला माणूस आता तरी निवांतपणे काही चांगलं लेखन करेल अशी अपेक्षा आपण बाळगूया.
आणि मला वाटायचं की इतक्या मोठ्या माणसाविषयी इतक्या आपुलकीनं, इतक्या प्रेमाने बोलणारा हा माणूस आहे आणि याच्यावर आपण प्रेम केलं पाहिजे. आपल्याला सुशीलकुमार शिंदेंवर तर प्रेम करता येत नाही, त्यांचा मित्र तर होता येत नाही, हा तर मग आपण ना म शिंदे यांचा मित्र हो-, होऊया आणि उद्या कदाचित अडचणीत आलो तर ना म शिंदेचा हात धरून शिंदे साहेबांपर्यंत जाता येईल असं मला वाटायचं.
सुशील विचारधारा बहुउद्देशीय संस्था व ज्येष्ठ नागरिक एकता मंच यांच्या वतीने अमृत महोत्सवानिमित्त ना म शिंदे यांचा यथोचित गौरव करण्यात आला. ना म शिंदे यांचे चिरंजीव राजू शिंदे यांनी आपल्या वडिलांच्या पुढील वाटचालीस आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या.
पप्पांच्या सेवन्टी फिफ्थ बर्थडेला many many happy returns of the day. त्यांच्यामुळे आम्ही एवढे सगळे मोठे झालो, शिकलो, वाढलो, प्रगती झाली. त्यांनी सगळ्यांनी आमची काळजी घेतली, वाढवलं सगळ्यांना, सगळ्यांना, माझ्या बहिणीला, त्यांच्या फ्रेंड्सला, त्यांच्या रिलेटिव्सला, सगळ्यांना लक्ष देऊन वाढवलं. त्यांचा आशीर्वाद असेल. छान आहे एकदम, मस्त मस्त पार्टी झाली, मस्त प्रोग्राम झाला, चांगला प्रोग्राम झाला आजचा एकदम. आणि त्याच्यानंतरचाही अजून जबरदस्त प्रोग्राम करूया पुढे. आमच्यावरती त्यांचे तर आशीर्वाद आहेच.
या सोहळ्याप्रसंगी शिंदे यांची मुलगी प्रियंका मेनन, जावई जयदीप मेनन, सून डॉक्टर नेहा शिंदे यांची विशेष उपस्थिती होती. ज्येष्ठ साहित्यिक ना म शिंदे यांनी आपल्या मनोगतातून आपला जीवन प्रवास कथन केला.
कोल्हापूर समाचारमध्ये माझी पहिली कविता छापून आली होती, त्याला आज तब्बल अठ्ठावन्न वर्ष झालेली आहेत. आणि त्या काळानंतर मी माझे लिखाण कमी झालं, त्याचं कारण मी पंचवीस वर्ष दिवाळी अंक काढला आणि त्यामुळं माझ्या लिखाणाकडे सहा सहा महिने दुर्लक्ष झालं. अरुण, तुला माहिती असेल की एखादा अंक काढायचं म्हणजे काय कसरत असते आणि ती माझी फार मोठी चूक झाली. आणि सहज सांगायचं कारण नाही पण सांगतो, मुंबईमध्ये दोन हजार सहाला जो फार मोठा भीषण पाऊस पडला, त्या पावसामध्ये माझ्या तीन कादंबऱ्या, तू म्हणाला तसं पूर्वामध्ये आलेलं सगळं सगळं वाहून गेलं. आणि आता मी नव्या जोमानं लिहायला सुरुवात करणार आहे. मी लिहितो आहे आणि माझ्या पूर्वी छापून आलेल्या सगळ्या कथांचं संग्रह मी मोहाचे झाड या ह्या नवीन कथासंग्रहामध्ये आणलेला आहे. एक छोटा किस्सा सांगतो. मी नववीला होतो, साधारण आठवी नववीलाच असेल, तर बाबासाहेबांचा पार्क चौकातला पुतळा पहिल्यांदा बसवला गेला, त्यावेळची घटना आहे. तर माझा मित्र आणि आम्ही असे फर सहज फिरत निघालो होतो आणि मग तो पुतळ्याचं उद्घाटन होतं आणि मी निघालो होतो, खूप गर्दी होती, रस्ता काढत काढत निघालो.
तेवढ्यात मला आमचे नाना दिसले, आपले साहेब, ते त्यांच्या मित्राबरोबर थांबले होते. तर मी त्याला बघितलं आणि हा इथं कशाला आला, काहीतरी रागवतील म्हणून मी लपलो, पण त्यांनी मला बघितलंच काय आणि मला बोलवला, इकडे कुठे फिरतोस रे? मी आपलं म्हटलं मी सहज निघालो आहे. तर त्यांचे मला वाटतं मित्र होते भंडारे वगैरे, तर ते त्यांना म्हणाले, साहेब, अरे भंडारे म्हणाले तू आम्ही येत नाही आम्ही येत नाही म्हणतो ना तुमच्याबरोबर, तर बघ म्हणाले आता आम्ही दोघे आहोत इथे, ढोराचे आम्ही दोघे आहोत काय, असे शब्द साहेबांनी वापरले होते काय, याचा मला आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो. जोपर्यंत जगण्यात मौज आहे, जोपर्यंत जगण्यात मजा आहे, तोपर्यंत माणसाने मरून घ्यावं. माणसाला शंभरही जरुरी नाही, पण जोपर्यंत तुमच्या जगण्यामध्ये मजा आहे, मौज आहे काय, तोपर्यंत तुम्ही गेलं पाहिजे असं मला वाटतं. आणि तशा पद्धतीने जो माणूस जातो काय त्याला खरा मोक्ष मिळाला असं मी मानतो. कारण साहेबांनी ज्या पद्धतीने सामाजिक आशय धरून सर्व समाजाला एकत्रित आणलं आहे, तोच विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही काय म्हणतो की आता ते बंद, काय ब्राह्मणाला शिव्या देणं बंद, सवर्णाला शिव्या देणं बंद. आता आपले प्रश्न सोडून घ्यायचे असतील तर सवर्णाच्या बरोबर बसून त्यांच्या मांडीला मांडी लावून बाबा रे आपण आता मिळून काम केलं पाहिजे, ही भूमिका घेतल्याशिवाय मागासवर्गीय समाज पुढे जाऊ शकत नाही, अशी माझी स्वतःची धारणा आहे.
या सोहळ्याचे सूत्रसंचालन डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी तर आभार प्रदर्शन वंदना कुलकर्णी यांनी केले. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी ज्येष्ठ साहित्यिक ना म शिंदे यांच्या कार्याचा गौरव आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केला.
सगळे आणि तेही अधूनमधून जातात, पण त्या संस्कृतीला त्यांनी एवढं जवळ केलं नाही, पण आपल्या मुलाबाळांना देशाची, भारताची संस्कृती त्यांनी त्यांच्या अंगाखांद्यावर खेळवली, याचाही मला खूप समाधान वाटतं. मी ना म शिंदे हा एक रसिक अशा प्रकारचा आमच्यातला लेखक आहे. जसं सगळ्यांनी सांगितलं की त्याने अजून लिहिलं पाहिजे, तुझ्या हातामध्ये ताकद आहे आणि नुसतं शिव्या देण्याची नाही, तू माझ्या पुढे माझ्या पुढे बसून तू शिव्या देतो बऱ्याच वेळेस. मी म्हणतो तुला थांब थांब असं मी म्हणतो, कारण तो एक त्वेष असतो की माणसाला कुठेतरी बदलून द्यावंसं वाटतं, पण त्याला कुठेतरी मर्यादा घालण्याची. हे उस्मानाबादमधलं माकडाचं उपळं आणि त्यांचंही आजोळ माकडाचं उपळंच आहे, पण ते नावाला माकडाचं उपळं आहे. आम्ही तिथं, त्याचा जन्म तिकडे झाला, माझा सोलापुरात झाला, इथं डोरगल्लीत झाला माझा जन्म. त्यामुळं आम्ही त्या माकडाच्या उपळ्याचं काही आमच्यामध्ये आणलं नाही.
पण ती माकडे मोठी हुशार असतात, तुमच्या माहिती करता सांगतो. ते ज्यांना मारायचं ते चपराक मारतात, नाही त्याला बाकीच्याला प्रेमाने ते काहीतरी खाऊन जातात. तर तसं आपल्या जीवनाचंही तसंच आहे की विशेषतः आपल्या ह्या जाती, गरीब असणाऱ्या जाती, की जेवढं प्रेम द्यायचं तेवढं देणार, पण जिथं जमलं नाही तिथं कधी हातोडा घेऊन उभा राहतील ते सांगता येत नाही. त्यांनी अनेक जातीचा उल्लेख केला नारायणनी, त्यांच्या गल्ली गल्लीमध्ये फिरायचा. त्यावेळेची परिस्थिती, कारण या आमचे मित्र कुलकर्णी त्यांच्या बाजूला एक छोटंसं असं बंगल्यावाला घर होतं, तिथं रस्त्यावरून मी चाललेलो होतो, तहान लागली मला, तर पाणी मागितलं तर त्याने कुठल्या जातीचं म्हणून विचारलं. दिसायला तसा गोरा गोमटा दिसतो, ब्राह्मणाचाच असेल वाटलं, पण नाही, मी ढोर आहे म्हणून सांगितलं. त्यावेळेस मला काय त्यावेळेस वाटायचं नाही, पण त्यांनी बिचाऱ्यांनी तांब्यातून पाणी आणून दिलं, पण वरून दिलं. काही बिघडलं नाही, आपल्याला जे पोटात जायचं होतं ते पोटात गेलं, पण त्याचं माध्यम काय असेल त्याच्याविषयी चर्चा मात्र समाज समाजामध्ये होते. पण त्यावेळेस ती आमची तहान भागवण्याकरता म्हणून ज्या त्या भगिनीने ते पाणी दिलं त्याची आठवण आजही मला आहे. की मला आशीर्वाद द्यायचा अजूनही अधिकार आहे, मी त्याच्यापेक्षा खूप मोठा आहे. खरं म्हणजे तो माझ्या मामे बहिणीचा मुलगा आहे. त्या त्यांनी ते सगळं वर्णन केलं ढोर समाजाचं, चुनाडी वगैरे. मी जेव्हा बोलतो तेव्हा ह्याला कसं काय कळतं म्हणतात, पण मला बऱ्याच वेळ जे कळत नाही ते मामा मला येऊन सांगतो. तर असा हा आमचा कौटुंबिक संबंध असणारा. कारण मामाचे वडील हे खूप तसे हुशार होते, पायजामा शर्ट घालणारा. आपण कुठे कॅच करायचं हे मात्र मला कळलं नाही. तू ते स्वतः कळवून घे आणि आपला संसार व्यवस्थित कर, मुलाबाळांना सांभाळ, अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराच्या करते करतो.
या सोहळ्यास ज्येष्ठ साहित्यिक, विविध क्षेत्रातील मान्यवरांसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओम मोबाईल शॉपी, प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट वस्तू. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल व urgent mobile repairing, C C T V व डिशची सर्व कामे योग्य दरात करून मिळतील. तसेच solar camera, H D camera, I P camera, WiFi camera, सर्व प्रकारचे कॅमेरा योग्य दरात बसवून मिळतील. स्पेशल ऑफर, ओम मोबाईल शॉपीमध्ये होलसेल रेटमध्ये सर्व प्रकारच्या मोबाईलचे कॉम्बो डिस्प्ले उत्तम क्वालिटीचे बसवून मिळतील, तेही फक्त एक हजार एकशे नव्याण्णवमध्ये. त्यासोबत मिळवा H D glass plus headphone free free. Mobile display गेलंय, चिंता कशाला? मोबाईल कॉम्बो डिस्प्ले फक्त एक हजार एकशे नव्याण्णव मध्ये, तेही तीस मिनिटात रिपेअर करून मिळेल. तर आजच भेट द्या ओम मोबाईल शॉपी, शिवबसव चौक, बाजारपेठ, मंद्रुप. प्रोप्रायटर परमेश्वर पुजारी. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट एकाहत्तर तेहतीस दहा.